ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकळीतील बंदिस्त गटारीचे दहा लाखाचे काम, पण प्रत्यक्षात दहा लाखाचे काम झाले का? कोणाच्या खिशात किती रक्कम? ठेकेदार, सरपंच, उपसरपंच यांचे धाबे दणाणले. मिरजेतील टाकळी गावामध्ये सरपंच एका पक्षाचा तर उपसरपंच हा दुसऱ्या पक्षाचा अशी परिस्थिती आहे. त्यातच दलित वस्ती सुधारण्यासाठी लाखोचा निधी येतो, पण प्रत्यक्षात पाहिले तर दलित वस्ती सुधारणा होते का? सुधारणा झाली की नाही किंवा सुधारणा मागे किती टक्केवारी कुणाच्या घशात गेली हे दिसून येत नाही. तसाच प्रकार मिरज तालुक्यातील टाकळी येथील दलित वस्तीमध्ये झालेल्या गटारीच्या निकृष्ट दर्जाचं काम ठेकेदाराकडून झालं असून त्याची टक्केवारी कुणाच्या घशात गेली ती नेमकी समजली नाही. दलित वस्तीमध्ये दहा लाख रुपयांची गटार मंजूर झाली होती, पण ते काम निकृष्ट दर्जाचं होऊन त्यातील टक्केवारी खाल्ल्याचा आरोप नागरिकातून होत आहे. त्यातच या प्रकरणी उपसरपंच, सरपंच व टाकळी ग्रामपंचायत सदस्यांचे या प्रकरणी धाबे दणाणले आहेत. सर्वांची धडपड चालू आहे. पुन्हा बंदिस्त गटारीचं काम दुरुस्त करण्याचा प्रयत्न ठेकेदाराने करून ग्रामस्थांच्या तोंडावर हात फिरवण्याचा प्रयत्न केला. हा ठेका माजी उपसरपंचांच्या मुलानेच घेतला असल्याचं समजतं. या ठिकाणी अंदाजपत्रकानुसार काम झालं नसल्याची तक्रार सुधार समितीने केली होती. त्यानंतर ठेकेदारास जाग आली. त्याने बंदिस्त गटारीवर मुरुम टाकून काम सुस्थितीत करण्याचा प्रयत्न केला. मात्र येथील नागरिकांची अंदाजपत्रकानुसार काम न केल्याची तक्रार आहे.